परमेश्वर सगळ्या विश्वात घडला आहे सर्वासुखी आत्मा एकच आहे हा भगवान श्री कृष्णाने गीतेत सांगितलेला माणूस तरी आपल्याला मान्य आहे ना मग आम्हाला शुद्ध करून घेणं आपल्या सारख्या धर्मगुरूला का उघड वाटावं वा मोठा शाणा नाही वेदांताचा शब्द जरा अर्थ घेतला तर जगातले सगळे व्यवहार उद्या बंद करावे लागतात सात युद्ध कुत्र नागर जाडव सगळ्यात एक दात्मा आहे म्हणून सगळीच माणसं आता म्हणजे प्रभात होती आत्मा एक आहे सायंकात होती आत्मा एक आहे स्वतः भार तो रेखातलाय ए अंत अंत रेखालेचं त्याचं नाव देखील जात आहे फक्त त्याचं तुझा आत्मा एकच का होय एकच आत्मा सर्व रूपांनी नटला आहे त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे मग असं बघू त्याला तुझ्या तरकीबाचा अरे अरे चले डायरेक्ट बोलत परमात्मा बोल ओम महासत्रकी

Huyag mktia mi ta ma filt Sunya 9-9- спорт hadi tar Michael